सुस्वागतम. रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून निसर्गरम्य अशा या आरोस गावी सालाबाद प्रमाणे श्रीदेवी माऊली सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ आरोस यांच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. आणि या नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी कैलासवासी मंगेश परब, कैलासवासी नरहरी परब आणि कैलासवासी वासुदेव परब, कैलासवासी यशवंत परब यांच्या स्मरणार्थ या परब कुटुंबियांनी हा डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलाय. मी माझ्या ब्राह्मणेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं या परब कुटुंबियांचे लाख लाख मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे श्री देवी माऊली सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ या मंडळाचे देखील मनपूर्वक लाख लाख आभार व्यक्त करतो. आणि या डबलबारी भजनासाठी मला प्रतिस्पर्धी बुवा लाभले आहेत आमचे परममित्र सन्माननीय बुवा समीर महाजन मुंडगे आणि त्यांना या ठिकाणी पकवाज साथ करतायत ते आमचे परममित्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नामवंत पकवाज वादक म्हणून त्यांची ओळख आहे ते सन्माननीय तुषारजी परब माऊली. त्याचप्रमाणे बुवांना तबल्यावरती साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय सुनील बोरकर. त्याचप्रमाणे मी स्वतः बुवा विजय पुजारे, ब्राह्मणेश्वर प्रासादिक भजन मंडळ कलंबई, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि या ठिकाणी मला पकवाज साथ करतोय कुमार अभिषेक राघव आणि तबल्यावरती साथ करतायत ते आमचे मार्गदर्शक, गेली अनेक वर्ष आम्हाला या भजनाच्या माध्यमातून ज्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं ते सन्माननीय आमच्या पुरळगावचे उपसरपंच विकासजी देवळेकर, त्याचप्रमाणे माझी मंडळी. तर दोन्ही बुवांच्या वतीनं या परब कुटुंबियांचे मनपूर्वक लाख लाख आभार व्यक्त करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्हाला जे उत्तम साऊंड, खरोखर अतिशय उत्तम असं साऊंड लाभलंय ते सन्माननीय राजनजी मसूरकर तळवडे त्यांचे देखील मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित तुम्ही सर्व मायबा भजन रसिक माता भगिनी, तुमच्या चरणाशी नतमस्तक होतोय, तुमचे आशीर्वाद घेतोय. त्याचप्रमाणे उपस्थित भजनी श्रोत्यांमध्ये या ठिकाणी नामवंत भजनी बुवा उपस्थित असतील, पकवाजवादक असतील किंवा अन्य दशावतारी कलाकार या ठिकाणी उपस्थित असतील तर त्या सर्वांची या ठिकाणी मी नावं घेत नाही, त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांचे देखील आशीर्वाद घेतोय.
विद्येची देवता सरस्वती माते चरणी लीन होऊन माझी ग्रामदेवता आई पावनाई पूर्वाईच्या चरणाशी नतमस्तक होऊन श्रीदेवी माऊलीचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला वंदन करून या ठिकाणी जमलेले तुम्ही सर्व भजन रसिक, त्याचप्रमाणे आमचे बुवा, या तुम्हा सर्वांच्या मातृपितृ देवतेला त्रिवार वंदन करून गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्रीला माते समान मानणाऱ्या श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटी डबलबारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. आ आ चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आन रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आन रे. विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम. आ आ आ सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी. आ आ आ वक्रतुंड महाकाय
वक्रतुंड महाकाय
वक्रतुंड महाकाय
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ
सूर्यकोटी समप्रभ
सूर्यकोटी समप्रभ
सूर्यकोटी समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव
निर्विघ्नं कुरु मे देव
निर्विघ्नं कुरु मे देव
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा
सर्वकार्येषु सर्वदा
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
ॐ गं गणपतये नमः.
ॐ गणपतये
ॐ गं गणपतये नमः.
ॐ गणपतये
ॐ गं गणपतये नमः.
ॐ गणपतये
ॐ गं नमः. पुंडलिक वरदा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नाच नाच रे गजानना वाजे मृदुंग टाळविना, ये नाचत गौरी गणा.
वाजे मृदुंग
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम
जय जय राम
जय जय राम राम
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
सारे म सारे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा
नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा.
सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम
हरी जय जय राम
जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
सामरे सा नि रे सा प सा नि प म नि प रे प म रे सा म रे सा म रे सा नि रे सा सा रे म सा रे म प रे म प नि सा सा
रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम
जय जय राम राम हरी जय जय राम
आ
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
सा रे म सा रे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा नि प प म नि प म म रे सा नि रे सा सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा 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 म रे सा नि रे सा रे म म रे सा म रे सा म रे सा नि रे सा
प सा नि प म नि प सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा सा सा
रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय
जय
हरी जय जय राम जय जय राम राम.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम. सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. वळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी.
आवडे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम हरी हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम. मम रे सा नि रे सा नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा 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 म रे सा नि रे सा प सा नि प म नि प रे म प रे म म रे सा म रे सा नि रे सा सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.